Homemade technical चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. आज आपण बघणार आहोत Transformer रिपेरिंग. हा माझा एक बारा वोल्टचा Transformer आहे, तीन ॲम्पियरचा. ह्याची जी वायरिंग आहे ते जळलेले आहे. आउटपुट आणि इनपुट जे वायरिंग असते दोनशे वीस वोल्ट आणि बारा वोल्ट आउटपुट, हे दोन्हीकडील वायरमध्ये कनेक्शन गरम होऊन जळलेले आहे. आता आपण हे कनेक्शन परत कसं देता येईल हे बघूया. हे जे प्रायमरी वायरिंग वायरिंग आहे त्याचे हे वायरिंगमधून दोन कनेक्शन गेलेले आहेत. हे आपल्याला दिसेल Transformer बघताना वायरिंग. या साईडचं पण एक कनेक्शन आत गेलेलं आहे, पण तिथून आतून wire कट झालेली आहे. आपण हेच आता प्रायमरी कॉईलची जी wire आहे ते आपण बाहेर काढून घ्यायचे. प्रायमरी वायरिंग हे त्याची जी तार आहे ती एकदम बारीक असते, त्याच्यामुळं हळूवार काढणं गरजेचं आहे, जेणेकरून तार तुटता कामा नये. आपण जे Transformer ते जास्त वेळ चालू ठेवल्यामुळे गरम होऊन त्याचं जे कनेक्शन आहे आउटपुट आणि इनपुट जे wire वापरलेले असते ते गरम होऊन हार्ड होऊन कट होते. कट झाल्यानंतर आपण Transformer खराब झाला आहे म्हणून आपण साईडला टाकून देतो. पण त्या Transformer जर आपण बारीकरित्या लक्ष दिलं तर Repair करता येऊ शकतं. तेच आता आपण इथं करणार आहोत.
Come get lost with me. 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 Just run away with me, darling. We'll get real lost. We'll get real lost again. Just run away with me, darling. We'll get real lost. We'll get
आता आपण मल्टीमीटरद्वारे चेक करूया कनेक्शन चालू आहे की नाही. तर मी कंटिन्युटी रेंजवर मल्टीमीटर लावलेला आहे. आता आपण कनेक्शन चेक करून बघूया. आपल्याला हे आता कनेक्शन दाखवते म्हणजे आपला Transformer हा वायरिंग चांगला आहे. आता आपण जे प्रायमरी कॉईलचे कनेक्शन काढून घेतलेलं आहे ते आपण शोल्डरच्या सहाय्याने wire लावून घेऊया सोल्डरिंग करून. आपले सोल्डरिंग आता झालेलं आहे. आता आपण परत एकदा मल्टीमीटरने चेक करूया आपलं कनेक्शन व्यवस्थित झालेलं आहे की नाही. आपलं कनेक्शन हे मल्टीमीटर व्यवस्थित दाखवत आहे, म्हणजे आपलं हे कनेक्शन आता व्यवस्थित झालेलं आहे प्रायमरी वायरिंगचं. आता आपण प्रायमरी कनेक्शन झालेलं आहे. आता सेकंडरीचं जे कनेक्शन आहे त्यालाही सोल्डरिंग करून घेऊया. ह्याचे जे कनेक्शन आहे ते बाहेर असल्यामुळं जोडणं अवघड नाही आहे. आता मी हे वायरिंग फिक्स करण्यासाठी सिलिकॉन ट्यूब वापरतोय, जी हॉट गनमध्ये वापरतात. हॉट गन नाही आहे माझ्याकडे, पण आपण सोल्डरिंग गनच्या सहाय्यानं सिलिकॉन ट्यूब वापरू शकतो. आपल्याला हे सिलिकॉन ट्यूब वितळून जे वायरिंग आहे त्याच्यावर सोडायचं आहे, जेणेकरून wire कट होता कामा नये किंवा हलू नये, परत निघू नये, यासाठी आपल्याला सिलिकॉन ट्यूब वापरायचे आहे.
आता हे आपलं प्रायमरी वायरिंगला दोन्ही सिलिकॉन लावून झालेलं आहे. आता आपण जे सेकंडरी wire वायरिंग आहे त्याला जे कनेक्शन केलेलं आहे त्याला सुद्धा आपण हा सिलिकॉन ट्यूब लावून घ्यायचे आहे.
And it's all you and me. We'll kiss the sky goodnight. Come get lost with me. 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 Just run away with me, darling. We'll get real lost. We'll get real lost again. Just run away with me, darling. We'll get real lost.
आपले हे दोन्ही साईडला सिलिकॉन ट्यूब लावून झालेलं आहे. आता हे कनेक्शन झालेलं आहे, दोनशे वीस सप्लाय मी जोडलेला आहे. आता आउटपुटला आपण चेक करूया किती व्होल्टेज देते. आणि हे जे आहे मी आता मल्टीमीटर ए सीवर सेट केलेलं आहे, कारण आपण डायोड व कपॅसिटर न लावता ए सीवर चेक करतोय. आणि आपल्याला आता मल्टी मल्टीमीटरवर सोळा व्होल्ट दाखवतोय. आपण जर एल ई डी बल्ब लावून बघितले तर नाही लागणार, कारण हा ए सी करंट आहे, आपल्याला डी सी करावं लागणार आहे. डी सी करंट करण्यासाठी आपल्याला एक कपॅसिटर आणि एक डायोड वापरणार आहोत. टेस्टिंगसाठी हा मी चार हजार सात आणि बावीसशे मायक्रोफेरेडचा पंचवीस व्होल्ट कपॅसिटर वापरतो आहे चेक करण्यासाठी. आता आपलं कनेक्शन झालेलं आहे. आता आपण डी सीवर मल्टीमीटर लावून चेक करूया व्होल्टेज किती दाखवत आहे. आता आपल्याला व्होल्टेज वीस व्होल्टच्या आसपास दाखवते. आता आपण एल ई डी बल्ब लावून बघूया चालतोय का नाही. आणि आपला एल ई डी हा फुल उजेड देतोय, कारण पूर्ण बारा व्होल्ट वर चालणारे एल ई डी आहेत. आपला हा Transformer आता व्यवस्थित झालेला आहे. आपण हा परत ॲम्प्लिफायरला वगैरे वापरू शकतो.